नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर दिवाळीच्या फराळाची शोभा वाढवणारी एकदम खमंग खुसखुशीत झणझणीत अशी रेसिपी पाहणार आहोत. अगदी अजिबात तेलकट न होणारी आणि एकदम खमंग राहणारी, भरपूर दिवस टिकणारी अशी कोणती रेसिपी आहे, तर या रेसिपीसाठी एक लाईक तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याकरता तुम्ही इथं पाहू शकता मी इथं एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये आपण काय करायचं आहे, मैदा घ्यायचा आहे. मी इथं फुल दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि त्यानंतर आपण इथं एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे. प्रमाण लक्षात घ्या, दोन वाटी मैदा करता आपल्याला इथं एक वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर मैदा आणि बेसन पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकायचं आहे चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. त्यानंतर एक अर्धा चमचा इथं आपण हळद टाकायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये ओवा एक अर्धा चमचा टाकायचा आहे आणि लाल तिखट जे आपण लाल तिखट काश्मीरी लाल तिखट म्हणतो आपण, ते लाल तिखट टाकायचं आहे. ते मी एक एक चमचा टाकलेला आहे. आणि काय करायचं, पूर्ण हे एकजीव करून घ्यायचं पीठ सगळं, म्हणजे जे काही लाल तिखट टाकलेलं आहे, मीठ टाकलेलं आहे, सगळं ह्या पिठाला लागलं पाहिजे असं पूर्ण एकजीव करून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण यामध्ये तेलाचं मोहन टाकणार आहोत. आता तेलाचं मोहन मी इथं तीन ते चार चमचे तेलाचं मोहन कडकडीत केलेलं आहे, पण मी यामध्ये तीन चमचे तेल टाकणार आहे आणि एक चमचा तसाच ठेवलेला आहे. मग ते कशासाठी वापरायचं आहे ते पुढं जाऊन मी तुम्हाला सांगतेच. आता त्यानंतर काय करायचं, हे तेलाचं जे काही मोहन आपण टाकलं होतं ते सगळं पहिल्यांदा चमच्याने हलवून घ्या, कारण गरम असतं एकदम तेल, त्यामुळं थोडंसं काय करायचं चमच्यानं एकजीव करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने चोळून घ्यायचं. हातानं असं चोळायचं आहे की जेणेकरून ह्या पिठाचा एक छान उंडा बनला पाहिजे, एक गोळा बनला पाहिजे. म्हणजेच काय, पूर्ण ह्या पिठामध्ये हे तेलाचं मोहन असं लागलं पाहिजे. मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते, अशा पद्धतीचा हा उंडा बनला पाहिजे. या पद्धतीनेच आपलं हे पीठ खुसखुशीत झालं पाहिजे. त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून काय करायचं, आपण हा पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. छान असा मर्दून घ्यायचा, म्हणजे पीठ अगदी हलकंसं ठेवायचं आहे, म्हणजे एकदम घट्टसर किंवा एकदम पातळ पण बनवायचं नाही, मध्यम प्रतीचं आपल्याला हे पीठ हवं आहे. अशा पद्धतीने आपण हे पीठ मळून घेणार आहोत. जसं चपातीला मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्टसर हे पीठ असायला हवं, एकदम पण घट्ट मळून ठेवायचं नाही. चला तर अशा पद्धतीने छान याचा गोळा बनवून घ्यायचा. थोडंसं हाताला तेल लावून घ्या, म्हणजे त्या गोळ्याला पण तेल लावा आणि त्यानंतर त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आणि थोड्या वेळाकरता झाकून ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हे मस्त असं एकदम पीठ आपण भिजवून ठेवणार आहोत. आता त्यानंतर आपण पुढची प्रोसिजर करणार आहोत, ती म्हणजे आता या पिठासाठी आपण सारण बनवून घेणार आहोत. म्हणजेच काय, आता इथं आपण कुठली रेसिपी पाहणार आहोत, ती म्हणजेच कोल्हापूरची पुडाची वडी पाहणार आहोत. त्याकरता आपण सारण बनवणार आहोत. आता इथं मी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे. आता खोबरं घेतलेलं आहे मी, सुकं खोबरं जे असतं, मोठी फुल्ल एक वाटी सुकं खोबरं घेतलेलं आहे, म्हणजे तीनशे ग्रॅम प्रमाणामध्ये हे सुकं खोबरं आहे.
आता त्यानंतर हे जे खोबरं आहे ते छान आपल्याला खमंग असं भाजून घ्यायचं आहे. एकदम कुरकुरीत असं हे खोबरं झालं पाहिजे. कुर खोबरं भाजताना अगदी गॅस मंद करायचा, कारण खोबरं लगेचच करपू शकतं. त्यामुळं काय करायचं, एकदम गॅस मंद करून आपल्याला छान कुरकुरीत होईपर्यंत खोबरं हे भाजून घ्यायचं आहे. खोबरं भाजताना गडबड करायची नाही. जेवढं तुम्ही हे खोबरं छान खमंग भाजून घ्याल तेवढी आपली वडी ही खमंग बनणार आहे. आता खोबरं छान भाजलं गेलेलं आहे, लगेचच काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये आपण टाकणार आहोत तीळ. आता तीळ मी किती घेतलेला आहे, एक शंभर ग्रॅम प्रमाणामध्ये आपण इथे तीळ घ्यायचं आहे. लक्षात घ्या, तीनशे ग्रॅम प्रमाणामध्ये आपण इथं जर खोबरं घेतलं तर शंभर ग्रॅम तर आपल्याला इथं तीळ वापरायचं आहे. आता तीळ देखील छान खमंग होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. चटचट असे एकदम छान असे तीळ उडाले की ओळखून जायचं की छान तीळ भाजले गेलेले आहेत. लगेचच तीळ पण काढून घेऊयात. आता सारण बनवायला घेऊया. सारण बनवण्यासाठी मी इथं एक भांडं घेतलेलं आहे. आता या भांड्यामध्ये जे काही आपण खोबरं भाजून घेतलं होतं ते खोबरं या भांड्यामध्ये सगळं काढून घ्यायचं. बघू शकता छान असं खोबरं भाजलं गेलेलं आहे. हे सगळं खोबरं यामध्ये काढायचं आणि त्यानंतर हाताने थोडंसं काय करायचं, चुरडून घ्यायचं. म्हणजे काय करायचं, बारीक करून घ्यायचं. मिक्सरला वगैरे बारीक करायचं नाही, हाताने चुरडून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत तीळ. आता तीळ देखील मी काय केलेलं आहे, मिक्सरला थोडंसं फिरवून घेतलेलं आहे, जास्त प्रमाणात फिरवलेलं नाही. तर बघू शकता मी व्हिडिओमध्ये दाखवते, अगदी फक्त थोड्या वेळासाठीच मी इथं मिक्सरला फिरवलेलं आहे. अर्ध कच्चं आपण म्हणतो तशा पद्धतीने मी इथं फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये मी वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्या देखील बारीक एकदम चिरडून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण इथं घेणार आहोत ते म्हणजे बडीशेप. बडीशेप पण एक चमचा घेतलेला आहे, तो पण अर्धा कच्चा करून घेतलेला आहे. त्यानंतर एक चमचा हळद टाकायची आणि त्यानंतर मी इथं धनेची पूड पण, म्हणजे पूड नाही टाकलेली पण अर्ध कच्चं धने करून टाकलेले आहेत. त्यानंतर गोडा मसाला टाकायचा आहे, जिरे एक चमचा टाकायचा आहे. त्यानंतर साखर जरूर टाकायची आहे, साखर पण मी इथं एक चमचा टाकलेली आहे. आणि त्यानंतर आपला मेन इन्ग्रेडियंट्स टाकायचा आहे तो म्हणजे कोल्हापुरी कांदा मसाला, कारण हा जो कोल्हापुरी का लस कांदा लसूण मसाला असतो तो टाकायचा आहे आणि अतिशय झणझणीत अशी आपली ही वडी बनणार आहे. याकरता आपल्याला हाच मसाला वापरायचा आहे यामध्ये, म्हणजेच काय कोल्हापुरी कांदा मसाला जो असतो तो यामध्ये टाकलेला आहे, तो आपण चवीनुसार टाकू शकतो. म्हणजे ही वडी जी असते ती वडी अगदी झणझणीत असते, त्यामुळे आपण थोडंसं क-, जास्त प्रमाणात आपण इथं टाकलेलं आहे, म्हणजे एकदम झणझणीत आपल्याला ही रेसिपी बनवायची आहे. त्यासाठी काय करायचं, आता ह्यामध्ये जो लसूण टाकलेला आहे तो लसूण पूर्ण या म-, मसाल्यामध्ये, अ, मिक्स झाला पाहिजे, याकरता मी थोडंसं हाताने चुरडून घेते. आता एक चमचा आपण तेल ठेवलं होतं ते तेल देखील या मसाल्यामध्ये मी टाकलेलं आहे. म्हणजे आपलं इथं वडीसाठी हे सारण छान असं बनलं गेलेलं आहे. बघू शकता मस्त असं एकदम खमंग असा हा वास पण सुटलेला आहे, वास अगदी म-, एकदम सुगंध असा दरवळत आहे आणि असं हे एकदम खुसखुशीत खमंग आणि एकदम झणझणीत इथं आपलं हे, अ, सारण तयार झालेलं आहे.
चला तर आता इथं आपलं पीठ पण छान भिजलं गेलेलं आहे. एक दहा पंधरा मिनटं लागू शकतात पीठ भिजण्यासाठी, जास्त काही वेळ ठेवायची गरज नाही. आता इथं दोन्हीही आपले तयार आहे, पीठ तयार आहे आणि सारण देखील तयार आहे. चला तर आता आपण पुढची प्रोसिजर करूया. त्याकरता काय करायचं, एक गोळा मी काढून घेतलेला आहे, चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा घेतलेला आहे आणि त्यानंतर हा गोळा चपातीसारखं जसं चपाती आपण लाटतो त्याच पद्धतीने आपण ही लाटून घ्यायचं आहे. एकदम पातळ करायचं नाही किंवा एकदम घट जाड पण हा पण हा पात ठेवायची नाही. जशी चपाती आपण लाटतो त्याच पद्धतीने लाटून घ्यायचं आहे. आता छान असं लाटून घ्यायचं, म्हणजे आपण यामध्ये जे काही पदार्थ वापरलेले आहेत ते पदार्थामुळे या वडीला अगदी खमंग असा एक टेस्ट येणार आहे आणि एकदम टेस्टी अशी ही खमंग एकदम आपली ही वडी बनणार आहे. आता छान असं आपण पात लाटून घेतलेली आहे, एकदम पातळ अशी पात लाटून घ्यायची आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये ला ह्यावरती म्हणजे ह्या चपातीसारखं आपण जी काही पुरी लाटून घेतलेली आहे, म्हणजे हे जे काही पात लाटून घेतलेली आहे या पातीवरती आता एक आपण महत्त्वाचा पदार्थ लावणार आहोत, तो म्हणजे मी इथं चिंच गुळाचा कोळ करून घेतलेला आहे. चिंच गुळाचा कोळ नक्की वापरायचा आहे, यामुळे अतिशय भन्नाट आणि अगदी खमंग अशी ही वडी बनायला तयार होणार आहे. लक्षात घ्या, चिंच गुळाच्या पाण्याने काय होणार आहे, अगदी मस्त असं ह्याला काय होणार, हे जो मसाला आपण लावणार आहे तो मसाला चिकटवून घेण्यासाठी पण मदत होते आणि एक वेगळीच त्याला टेस्ट पण येणार आहे. चला आता त्यानंतर आपण हे चिंच गुळाचं पूर्ण कोळ लावून घेतल्यानंतर मसाला छान लावून घ्यायचा आणि त्यानंतर आपण लाटण्याच्या साहाय्याने मसाला चिकटवून राहण्यासाठी थोडंसं लाटण्यानं फिरवून घ्यायचं आणि त्यानंतर मी व्हिडिओमध्ये दाखवते अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आहे. फोल्ड करण्याचीच म जी काही प्रोसिजर आहे ती खूप महत्त्वाची आहे, कारण इथं काय होऊ शकतं, जेव्हा तेलामध्ये ही वडी जाते तेव्हा काय होतं, पूर्ण मसाला बाहेर निघण्याची शक्यता असते. त्यामुळं काय करायचं, अशा पद्धतीने थोडं थोडं काय करायचं, फोल्ड करत जायचं. या दुसऱ्या बाजूने काय करायचं, पूर्ण प्रेस करून घ्यायचं आणि त्यानंतर हाताने पण तुम्ही प्रेस करू शकता आणि अशा पद्धतीने फोल्ड करू शकता. फोल्ड करताना इथं तुम्ही चिंच गुळाचं जे काही कोळ आपण करून घेतलेलं आहे ते देखील वापरू शकतो, म्हणजे चिकटण्यासाठी मदत होऊ शकते. याकरता चिंच गुळाचं थोडं थोडं आपण यामध्ये कोळ लावला तरी देखील चालू शकतं, कारण आपण इथं चिंच गुळाचं जे काही आपण कोळ बनवलेला आहे तो फोल्ड करण्यासाठी देखील वापरू शकतो आणि त्यामुळं काय होईल, अगदी व्यवस्थित असा आपला हा मसाला जो आहे तो छान चिकटवून राहील. अशा पद्धतीने हा रोल बनवून घ्यायचा आणि थोडंसं तिरकं आपण चाकू धरायचा आहे आणि अशा पद्धतीने मस्त अशा ह्या वड्या कट करून घ्यायच्या आहेत. बघू शकता अगदी सुंदर आणि भन्नाट अशा ह्या वड्या तयार झालेल्या आहेत. कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. आतून जे काही लेयर्स असतात ते देखील तळल्यानंतर अगदी सुंदर दिसतात. बघू शकता मस्त असं हे आपलं आता वडी इथं बनवून तयार झालेली आहे. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या वड्या बनवून घेणार आहोत. ह्या सगळ्या वड्या एकदम बनवून ठेवल्या तरी देखील चालू शकतं. आता बघू शकता यातला जो काही मसाला आहे तो मसाला निघू नये किंवा तेलात गेल्यानंतर निसटू नये याकरता काय करू शकता आपण, चिंच गुळाचं जे काही पाणी घेतलेलं आहे, म्हणजे कोळ घेतलेला आहे. ते थोडं थोडं यावरनं लावलं तरी पण चालू शकतं, कारण हे मसाला चिकटण्यासाठी मदत होऊ शकते. चला तर अशा पद्धतीने आपण इथं सगळ्या वड्या बनवून घेऊया आणि त्यानंतर बघू शकता अगदी सुंदर अशा ह्या वड्या बनलेल्या आहेत. आता लगेचच काय करूया, तळण्यासाठी घेऊयात, म्हणजे तळल्यानंतर तर अगदी सुंदर अशी वडी दिसणार आहे. चला तर आता अशा पद्धतीने आता इथं आपण ह्या वड्या ज्या आहेत त्या तळण्यासाठी घेऊया. इथं तेल गरम करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर छान असं तेल कडकडीत तेल पहिल्यांदा आपण इथं तेल कडकडीतच गरम करून घ्यायचं आहे. नंतर जेव्हा आपण ही वडी तेलामध्ये सोडतो, कारण तेलामध्ये सोडल्यानंतर पण ही महत्त्वाची ट्रिक आहे, कारण तेलामध्ये वडी सोडल्यानंतर लगेचच त्याला उलटपालट करत करायचं नाही. थोड्याशा त्याच्या वरच्या ज्या बुडबुड्या असतात त्या कमी झाल्यानंतरच आपण वडी उलटून घ्यायची आहे, म्हणजे उलटपालट करायचं आहे. लगेचच सोडल्या सोडल्या म्हणजे वडी तेलात सोडल्या सोडल्या लगेचच उलटपालट करायचं नाही. अशा पद्धतीने आपण ही वडी तळून घ्यायची आहे. बघू शकता थोडासा मसाला निसटू शकतो, कारण यामध्ये बा एकदम बारीक आपण मसाला टाकलेला आहे, त्यामुळे थोडंसं थोड्या प्रमाणात इथं मसाला चिक निसटू शकतो. फक्त जे बाहेरचे बाजू आहेत त्याचा निसटू शकतो, जास्त काही निसटण्याची शक्यता नाही, कारण यामध्ये आपण खूप छान असे लेयर्ससारखे आपण जे काही भाग होते ते सगळे चिकटवून घेतलेले आहेत, त्यामुळं जास्त काही मसाला निसटण्याची काही शक्यता नाही. चला तर अशा पद्धतीने इथे खमंग आणि खुसखुशीत अशी ही जी वडी आपण बनवलेली आहे ती छान अशी तळून घ्यायची आणि तळून घेण्याची प्रक्रिया पण खूप महत्त्वाची आहे. आता इथं बघू शकता इथं सगळ्या वड्या आपण काय केलेल्या आहेत, तळून घेतलेल्या आहेत. बघू शकता मी तुम्हाला पूर्ण दाखवते वडी, अजिबात मसाला जास्त निसटलेला नाही, अगदी खमंग खुसखुशीत आणि एकदम स्वादिष्ट चव बघाल तर अतिशय भन्नाट अशी ह्याची चव आलेली आहे. आणि ही जी वडी आहे ती कोल्हापूर भागाला खूप प्रसिद्ध आहे. कोल्हापूरची पुडाची ही वडी अगदी स्वादिष्ट आणि एकदम खमंग रुचकर अशी ही वडी इथं बनवून तयार झालेली आहे. तुम्हाला यातलीच एक वडी मी तुम्हाला फोडून देखील दाखवते. बघू शकता अगदी मस्त खमंग आणि वरून तर अगदी कुरकुरीत झालेले आहे, खमंग झालेले आहे आणि आतला मसाला जो आहे तो पण अगदी सुंदर असा बनला गेलेला आहे. चला तर या दिवाळीला अशी ही एकदम खमंग रुचकर अशी वडी बनवून पहा आणि कमेंट करून सांगायला मात्र विसरू नका.